तर मित्रांनो बघा, आज घराच्या समोरचा सगळा मंडप निघून चाललेला आहे. बघा, आईच्या कार्यक्रमाला त्यांनी लावलेला होता, पण काल त्यांनी पावसामुळं मंडप वला होता, त्याच्यामुळं त्यांनी काल काय नेला नाही. आज संपूर्ण मंडप बघा त्यांनी उतरला आणि घेऊन चालले बघा. तेव्हा ते रस्त्याने चालले, दिसते का तुम्हाला? दोस्तानो बघा, आपल्या घराच्या समोरचा परिसर आज भन्नाट असा दिसायला लागला, मोकळा झाला बघा. काल आपल्या कार्यक्रमाला सुद्धा भरपूर लांबून लोक आली होती आणि आज त्यांनी सकाळपारी आता दुपारच्या वक्ताला सगळा मंडप काढून नेला. खरंच मंडप तर किती दिवस ठेवायचा, मंडप नेला बघा. म्हणून आजचा घराच्या समोरचा सगळा परिसर भन्नाट दिसायला लागला. आणि बघा आपल्या घराच्या घरीसुद्धा कोण नाही बघा, मोकळा जाई. आपण काल तेवढं पाणी आणलेलं तेवढंच राहिले बघा शिल्लक, त्याला बी आता येईल गाडी बघा थोड्या वेळात. सगळं असं मोकळं मोकळं वाटायला लागलं आहे. आणि काल बघा थोडा आपला कार्यक्रम झाल्यानंतर एक पंगत उठली आणि नंतर पावसाला सुरुवात झाली. पण आपण निवारा केल्यामुळं कुठलाही माणूस पावसात भिजला नाही बघा. अतिशय व्यवस्थितरित्या ते जेवण केलं बघा. आणि आज ऊन पडलं आहे बघा, मग मला वाटतं पाऊस उघडलाच आता. पावसान फक्त एक 8-10 दिवस सारखाच पाऊस यायचा. तुम्हाला काय सांगायचं आहे, आमच्या भागातली मान नदी जी होती का, ब्रिटिशकालीन राजेवाडीचा तलाव पूर्ण क्षमतेने भरून सांडव्यातनं वाहतोय. आणि पहिल्यांदाच मे महिन्यात सांडव्यातनं पाणी वाहणारं ही पहिलीच वेळ आहे. त्यामुळं नदी आमची मान नदीसुद्धा दुथड्या भरून वाहते. त्यामुळं नदीकडचे शेतकरी अतिशय आनंदात आहेत. आणि आमच्याकडे मात्र थोडा थोडाच पाऊस पडला बघा. तुम्हाला दाखवतो, अजून शेतात वलं सुद्धा आहे बघा. हवाई धनुर ही सगळं शेतात पडलेलं आहे. आता हवाई जनावर तकडं बसली ती बघा निवांत. आता काय करायचं, झाडं हिरवीगार झाली ती, आंब्याची झाडंसुद्धा बहरलीत बघा, कशी बहरलीत बघा ही. नारळाचं झाड, आंब्याची झाडं हिरवीगार झाली ती. आता त्यांना थोडंसं औषध आणि खत, चिपाडापासून बनवलेलं खतसुद्धा त्यांना टाकणार आहे बघा. मग बघा झाडं कशी येतात बघा, कारण का चिपाडाचं खत खाली टाकलं ना थोडा मग पोकळ राहतं, त्यामुळं मुळी चांगली वाढते. एकदम परिसर आज परिसर चांगला दिसतोय, पण घरात आज माणसंच दिसेनात. कारण राधाताई आणि राधाताईची आलेली बहीणसुद्धा आज निघून गेली बघा. माणसं नाना भाऊ गेले, त्यानंतर अजून आपले सोनूचे पप्पा गेले, म्हणजे योगेश भाऊ गोरे गेले. आता त्यांना मी फोन लावला होता, ते आता सध्या नगरमध्ये पोचलेत. खरंच कार्यक्रमाला त्यांनी आले, कारण का आईनं सुद्धा त्यांच्यावर, नाना भाऊवर लय जीव लावला होता. आणि नाना भाऊ एवढ्या लांबून आणि त्याच्यापेक्षा बी लांबून योगेश भाऊ आले. आणि तुम्हाला सांगतो, खरंच घरात आई नाही याचं दुःख होतंयच होतंय, पण अचानक माणसं आली, आपलं घर, आपला परिसर सगळा भरून असतोय, तो सगळा सामसूम झाला की मनाला वेदना होतात. कारण का अचानक माणसं आली आणि अचानक माणसं ज्याच्या त्याच्या घरी गेली की खरंच मनाला वाईट वाटतंय. आणि आपल्या कार्यक्रमाला सुद्धा खरंच आपले व्हिडिओ बघून मुंबईवरनं माणसं आपली फॅन भेटायला आलती. कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती लावली. ती म्हणले, आम्ही कुठंसुद्धा जात नाही, आमचा बिझनेस आहे, मोबाईल शॉप त्यांचं दुकान आहे मोठंच्या मोठं, परंतु आपल्यासाठी त्यांनी वेळात वेळ काढून रात्रभर गाडी चालवून आले होते. त्यांना काल राहावा म्हणलं, विनंती केली, ते काय राहिले नाही. पुन्हा आम्ही एखाद्या दिवशी येऊ असं ते म्हणले. काय करायचं, जीवनात पैसा महत्त्वाचा नसून माणसं खरंच महत्त्वाचे आहेत. आणि आईनं आम्हाला शिकवण दिली, माणसं कमवा, आपल्या दारातनं एकही माणूस उपाशी गेला ना पाहिजे. पाणी आणि जेवण लांबून येणारी माणसं असतात, कारण का त्या माणसांचा आत्मा शांत म्हणजेच खरं पुण्य. दगडाला किती जरी नारळ फोडला तर दगड कधी पावत नसतो. त्यामुळं मित्रांनो, आलेली माणसं सांभाळा, नाती सांभाळा, ते आयुष्यभर आपणास उपयोगी पडतील. खरंच आज भन्नाट वातावरण दिसायला लागले. एकटाच आहे हो, काय करू आता, जनावराचा वखूत होणार आहे आणि आता आपली तयारी लागली आहे वैरण काढायची आणि जनावराला घालायची.